शक्ती प्रदर्शन कसं होईल?
मला लोकांना भरपूर येणार, फक्त आपल्या लोकांना विनंती आहे की आपण या, नाहीतर त्यांची तुम्ही दाखवली, इथं दाखवली नाही तर लोक म्हणतील इथं कोणी आलंच नाही. आणि एक सांगतो, म्हणजे गेले 2-3 दिवस आता वास्तविक काल पवार साहेब इथं होते, आदरणीय आहेत, ज्येष्ठ आहेत, अनेक वर्ष त्यांनी महाराष्ट्र केंद्रात आणि राज्याचं नेतृत्व केलं आहे. वास्तविकरित्या मला एक समजलं नाही की आमदार महेश शिंदेंनी आणि आमदार नरेंद्र पाटलांनी जे दोन घोटाळ्यांबद्दल जे झालेले आहेत, जे त्याचे संपूर्ण म्हणजे हायकोर्टचे डायरेक्शन आहे की कारवाई करण्यात यावी. विषय त्या विषयाचा आहे, विषय व्यक्तीचा नाही आहे. कोणी जरी असेल, मी असेल, तुम्ही असेल, कोणी पण असेल, जर एखाद्याने भ्रष्टाचार केला असेल तर त्यावेळेस त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. मी आज बोलत नाही, या अगोदर ज्या ज्या वेळेस बोललो तेव्हा तुम्हीच लोक व्हिडिओ क्लिपा दाखवायचा उदयनराजेंचा घरचा आहे. मी कधी परिणामाची पर्वा करत नाही. लोकहिताच्या अगेन्स्ट, त्यांच्या विरोधात काय असेल तर नेहमी मी आवाज उठवत आलेलो आहे. मला त्या लोकांचं हित बघायचं आहे, मला या भ्रष्टाचारी लोकांचं हित बघायचं नाही. वास्तविक पवारसाहेबांनी जे काय बोलले यशवंत विचारांचं, मग यशवंत विचारांचं बोलत असताना पवारसाहेबांनी यशवंत विचार म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांची त्यांनी हे बोलत असताना मग त्याच यशवंत विचारांनी ह्याच्यावरती त्यांनी भाष्य करणं गरजेचं होतं. म्हणजे असं म्हणायचं, कारण की आता पुरावे आहेत, तुम्हाला सगळ्यांना मिळाले, कारवाई तर होणारच आहे, पण का त्याच्यावर भाष्य केलं नाही? ज्यावेळेस माणूस किंवा किंबहुना जे आता म्हणजे आता जे जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती हे आरोप झाले, त्यांनी त्याच्यावर काय बोललं नाही. आज काय ते प्रेस घेणार आहेत, पण प्रेस घेत असताना मी त्यांना आव्हान नाही, विनंती करणार आहे की एखादा समजा माझ्यावरती आरोप झाला तर मी थोडा जर गप बसलो आणि मी पुरावे जर दाखवता, जर आपण नुसतं वायफळ जर चर्चा केली की नाही असं ते हे राजकारण आहे असे, हे म्हणजे रडीचा डाव आहे. ते म्हणतात ना रडीचा डाव, हा त्यांचा रडीचा डाव आहे. इलेक्शन होत राहतात, तुम्ही लोकांच्या पैशाचा जो जिथे जे गैरव्यवहार झाला आहे, जे वापर केला किंवा भ्रष्टाचार झाला आहे, त्याबद्दल तुम्ही जेव्हा कागदपत्र बोलतात, ब्लॅक अँड व्हाईट जे म्हणतो कागदपत्र, ते तर खोटं नाही. त्या सेक्रेटरीचा अहवाल आहे, त्यानंतर पननचा अहवाल आहे, त्यानंतर अजून कुठलं हायकोर्टचे निर्देश दिलेत. आणि हे जर खरं हे सगळं जर खोटं होतं तर मग मधल्या काळात तुम्ही खोटं होतं ना, मग तुम्ही बेल म्हणजे जामीन मिळण्यासाठी कोर्टात का गेला? हे सरळ सरळ आहे, भ्रष्टाचार झालाच आहे आणि केलेलाच आहे. माझं तर म्हणणं आहे की इलेक्शन थोडंसं बाजूला ठेवूया. त्यांनी गांधी मैदानावरती जावं, लोकांच्या पुढे सांगावं, माईक लोकांमध्ये द्यावं आणि सांगावं, विचारावं आणि त्यांना सांगून द्यावं. कारण की मीडिया चॅनल जरी असले तर तुम्ही सगळे रिजनल आणि नॅशनल मीडियाचे चॅनल आहात, तुम्ही जरी असला तर शेवटी त्याच्यात एडिटिंग बिडिटिंगचा प्रकार असतो, त्यात तुम्ही म्हणजे एडिट जे जो मेन मुद्दा आहे तो जर एडिट केला तर अनेकदा होतो, म्हणजे का होतो मला माहीत नाही, ते आपोआप होतो, म्हणजे ते वेगळी जादू येते. त्यामुळे त्यांनी बोलावं आणि त्यांनी जरूर बोलावं, भाष्य करावं.
महाराज, पण काल तुम्ही म्हणताय ह्या गोष्टीवर भाष्य करायला पाहिजे होतं, पण तुमच्या उमेदवारीवरनं काल शरद पवार बोललेले आहेत की उदयनराजे हे राजे आहेत आणि प्रजेने राजांबद्दल काय बोलायचं, अजून उमेदवारी का दिली नाही याविषयी?
हे एक लक्षात घ्या, राजे आहेत तर आहे, पण राजेशाही असती की असली की नसती त्यावेळेस आज लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये तुम्ही सर्वजण जनता जनार्दन, तुम्ही लोकशाहीतले राजे आहात. त्यामुळं इथं सगळे समान आहेत. आणि मुळात एक लक्षात घेतलं पाहिजे, एकमेव राजा असा होऊन गेला छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण पृथ्वी तळावरती की त्यांनी लोकांचा सहभाग हा राज्य कारभारात असावा असा विचाराची मांडणी केली. आणि म्हणूनच म्हणजे मुळात जे आज आपण लोकशाही किंवा डेमोक्रेसी म्हणतो, ही मुळातच संकल्पना ही छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यामुळे आम्ही ती मान्य केली आणि त्यांनी बोलावं, कारण कळू नये. पवारसाहेब माझं काय चुकलं असेल तर खुशाल का नाही बोललं पाहिजे. पण मी सांगतो, कोणी पण काही पण असू दे, जसं ते म्हणाले ना, म्हणजे समोरचे उमेदवार म्हणतात आहे की हे जर असं तर मी उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही. काल तर हे म्हणाले आणि परस्पर दाखल करून बसले. आता सगळे ह्याच्यात तुम्ही बघा, ह्याला इंग्लिशमध्ये हिपोक्रेसी म्हणतात.
की दुसऱ्या लोकांनी म्हणायचं अगोदर आता काय करायचं, हे तर खरं आहे, पण आता कोणी बरं झाले आपण त्याच्या अगोदर बोलून तर गेलो की हे खरं असलं तर मी उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही. पण आता अजून एक दिवस म्हणजे आता थांबले असते 18 तारखेला, तो पण कोणीतरी बोललं असतं हे खरं आहे, कारण की ते जेव्हा ते बोलले ते दुसऱ्या दिवशी कोर्टाचा निर्णय जो मिळाला 13 तारखेला काहीतरी आणि 14ला पत्रकार परिषद. त्यामुळे ही सिक्वेन्सनी शेवटी देवाच्या दारात न्याय मिळतोच सर्वसामान्य लोकांना आणि हा त्यातलाच प्रकार आहे. आता काय त्यांनी ते म्हणाले की <clears throat> हे काय त्याला म्हणतात की मी अर्ज
माघारी भरणार.
भरणार आहे, पर भरला, माघारी घेऊ तर शकता ना तुम्ही का नाही? तेवढी तरी नैतिकता दाखवा. जेव्हा तुम्ही छाती ठोक म्हणता की मी हे खरं असलं, खरं आहेच, त्यांना माहीत नव्हतं की कोर्टाचा निकाल येणार आहे. देवाने न्याय दिला. आता देवाने न्याय दिला तर तुम्ही तुमच्या शब्दावर मागं फिरू नका, घ्या माघार. आणि मी तुम्हाला सांगतो 18 तारखेला मी फॉर्म भरणार आहे. आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे. माझ्याबद्दल काय जरी असलं, भ्रष्टाचाराचं कुठं जरी काय निघालं किंवा लोकहिताच्या विरोधात मी असं काय केलं असेल, हे तुम्ही जरा आजपासून त्याची शोध घ्या. जर शोध घेतला तर 18 तारखेला मी फॉर्म भरणार नाही आणि तोपर्यंत तुम्हाला काय तुम्हाला मिळालं नाही तर नंतर जरी मिळालं तर ज्यावेळेस विड्रॉलची डेट आहे त्यावेळेस माघार घेऊ. आणि त्यामुळं बरेच लोक आता जे मी बोलले ते म्हणणार आपण पण फॉर्म भरून ठेवू. या दोघांनी शशिकांत म्हणजे समोरच्या उमेदवारांनी माघार घेतली की आपलं ते कुठला तो कुठला पिक्चर तो तो
मराठी.
हा गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, ते तसं जॅकपॉट लागेल असं. पण मी जॅकपॉट वरती आता माझं मी ते
तशी वेळ येणार नाही ना.
तशी नाही, मी ते पकडूनच चालत नाही. जॅकपॉट बिकपॉट काही नसतं, ते सगळे लॉटरीवरती कधी काय चालत नाही. जे चालतं ते लोकांच्या विश्वासावरती चालतं आणि तो खऱ्या अर्थाने जॅक.